चला मंडळी, आज सक्रात आहे, आपण बनावत पुरण्या पोया. तेनासाठी दखा एक सपाट वाटी मनी दाय लिदी हरभरानी आणि देखा तिथला गुई लिदा मी. परत कुकर ठेया मग मी त्या परत तेनामा टाकूत आपण 2 गलास पाणी आणि थोडंसं तेल टाकूत तेनामा. दाय लवकर शिजस ना मग आपलीवाली. थोडीशी हायत टाकूत आपण तेनामा आणि एकदम मस्त दाय धुई टाका आणि 2-4 पाणी गई, कारण खराब पाणी रास ना मग ते. मग मस्त धुईसन ती दाय आपण टाकी देवानी, पाणी चांगलं गरम होऊ देवाना आपण. मग नंतर आपण ती दाय टाकानी. मस्त दाय टाकी देवाना पाणी उकळ्यानंतर लवकर शिजी जास आणि मस्त शिजस मग ती दाय. तेलना थेंब टाकेल ना का मग लवकर शिजस ती दाय आपली. मग देखा आता आपण 3-4 शिट्ट्या कर लिहू आता आपण. 4 एक शिट्ट्या होऊ देऊ, तोपर्यंत आपण थोडंसं पीठ गाऊ गहू ना थोडंसं एक वाटी मनी गहून पीठ लीन तर एक वाटी मैदा लिदा मनी. थोडंसं नमक टाकूत आपण तेनामा आणि थोडंसं तेल टाकूत आपण तेनामा, कारण नरम येस मस्त कणिक लाटाले बी सोपं जास्त. थोडंसं हायत टाकूत आपण तेनामा आणि लागता लागता पाणी टाका आणि मस्त भिंजी लेवाना आपण ते. एकदम जितलं चांगलं भिंज ना तिथलं पोया भारी येतीस. तर देखा आपण थोडं झाकी देऊत 5-1 मिनटंपर्यंत, जो लोक आपलं पुरण गायावच नाही तोपर्यंत. तर देखा ते दाय शिजणी आपली. तर दाय देखा मस्त शिजी गई आपली दाय, ते मस्त शिजी जायले आपली दाय. तर देखा आपण थोडंसं काढत एक साईडले थंड वयना मस्त गायलूत आपण. तर देखा ते गाये मी एक कढाई टी थोडं तेल ना थेंब टाकूत आपण तेनामा आणि परत ते पुरण गायल होतं ना ते टाक देऊत आपण तेनामा, कारण एकदम पातळ रास ना मग ते थोडंसं आपलं हे कराने कोल्लं कर का थोडंसं मग पोया बी भारी येतील. तेनासाठी थोडंसं गरम होऊ द्यावा ना आपण मस्त. तर देखा तुम्ही आता ते एकदम कोल्लं होय ना मस्त, तोपर्यंत आपली कणिक बी भारी मुराई गई. तर देखा कणिक कितली भारी होईनी आपलीवाली. जेवढी कणिक आपलीवाली जास्त मर्दी ना तितक्या पोया आपल्या जास्त येतीस. तर देखा तुम्ही आपण थोडासा गोया करीस आणि साईडला ठेवी देऊत, कितल्या पोया बनतीस ते ना मग असं ते मस्त गोया बनायला लेवाना आपण, थोडंसं लाटी लेवाना. परत वाटी बी करतस त्याने, पण मला तसं नाही जमस, मग मी अशाच पोया टाकस. तर देखा असं मजा टाकी लेवाना आणि मोदक नागत मस्त तेलाही कर लेवाना, फुटत बी नाही आणि काहीच नाही, एकदम भारी पोळी येस.
असं पुराई कर लेवाना आपण, कारण फुटाल नको आणि त्यांना मी पुरण निघाल नको. असं एकदम मोदक नागत करीसन मस्त एकदम येनगत कर लेवाना. आणि थोडं येनागत लाटाना आपण, जास्त येना मानी लाटाना, मग फाटस पुई आपली. तर देखा तुम्ही पुई कितली भारी राहिनी. कणिक चांगली राहिनी ना तर पुई पण भारी येस. तर देखा आपली मस्त गोल वहिनी पुई. जेवढी लाटी तेवढी लांबच ती. तर देखा कशी वहिनी पुई आपली. तर तूप टाकतस, पण मनपा तूप नाही होतं, मी तेल टाक. तर तेल मा शेकांचेत माले. तर मी तूप पण वापरतस, तेल पण वापरतस. तर देखा तुम्ही पुई, थोडंसं वरून तेल लाव, खालतून थोडंसं लाव तेल. देखा कशा फुगतीस आपल्या पोया. देखा तुम्ही कशा वाटण्यात तुमले पोया, वैन्यात का नाही वैन्यात ते पण कमेंटमा सांगा. आणि तुमले कशा आवडण्यात का नाही आवडण्यात ते बी सांगा. तर आवडण्या वतीन तर लाईक शेअर नक्की करा.